बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV.
नमस्कार, स्वागत आहे आपलं NCN news टीव्हीवर. आजच्या ताज्या बातम्यांमध्ये आपण पाहणार आहोत घडलेल्या एका गंभीर घटनेची माहिती. छावा मराठा युवा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष श्री विजयकुमार घाडगे पाटील यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ देगलूर तालुक्यातील सर्व सामाजिक संघटना आणि शेतकरी बांधवांनी एकत्र येत कठोर कारवाईची मागणी केली आहे. चला जाणून घेऊया या प्रकरणाबद्दल सविस्तर माहिती. लातूर जिल्ह्यातील काल रविवारी छावा मराठा युवा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील यांच्यावर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट चे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी शासकीय विश्रामगृहात लाथा बुक्क्यांनी अमानुष मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली. या हल्ल्याच्या निषेधार्थ आज देगलूर तालुक्यातील सर्व सामाजिक संघटना आणि शेतकरी बांधवांनी एकत्र येत तीव्र संताप व्यक्त केला आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर स्थानिक शेतकरी आणि सामाजिक संघटनांनी देगलूर येथील SDM कार्यालयामार्फत एक निवेदन सादर केलं. या निवेदनात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण आणि संबंधित कार्यकर्त्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. हे निवेदन थेट राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांना पाठवण्यात आलं आहे. या घटनेनंतर लातूर पोलिसांनी सूरज चव्हाण यांच्यासह 11 कार्यकर्त्यांविरुद्ध मारहाणीचा गुन्हा दाखल केला आहे. या निवेदन सादर करताना देगलूर तालुक्यातील विविध सामाजिक संघटना, शेतकरी बांधव आणि छावा संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी त्यांनी सरकारवर आणि सत्ताधारी पक्षावर तीव्र टीका करत शेतकऱ्यांचे प्रश्न विचारणाऱ्यांवर हल्ले करणाऱ्या गुंडांना संरक्षण देण्याचा आरोप केला. शेतकऱ्यांनी प्रश्न विचारले तर त्यांना मारहाण हा लोकशाहीवरचा थेट हल्ला आहे, असं मत छावा संघटनेच्या एका पदाधिकाऱ्याने व्यक्त केलं. सोशल मीडियावरही या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त होत आहे. अनेकांनी हा हल्ला लोकशाहीवरील हल्ला असल्याचं म्हटलं असून सूरज चव्हाण यांची तत्काळ हकालपट्टी करावी अशी मागणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली आहे. ही घटना खरंच संतापजनक आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणाऱ्या कार्यकर्त्यांवर असा हल्ला होणं हे लोकशाहीसाठी धोक्याचं लक्षण आहे. आता प्रशासन आणि सरकार या प्रकरणी काय कारवाई करतं याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. अधिक अपडेट्ससाठी NCN news टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमच्यासोबत जोडलेल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. नमस्कार.
20 एप्रिल NCN news टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, देगलूर तालुक्यामध्ये उपविभागीय अधिकारी या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांचे पुत्र या ठिकाणी एकत्रित आले आहेत आणि ज्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण पाहू शकता, मोठ्या नेत्यांच्या कार्यकर्त्यामध्ये विधानभवनामध्ये असेल किंवा इतर ठिकाणी असेल, मोठ्या प्रमाणामध्ये हानीमारीचे या ठिकाणी घटना घडत आहेत. या संदर्भामध्ये आज या ठिकाणी निवेदन देण्यासाठी संपूर्ण शेतकरी या ठिकाणी विविध पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा उपस्थित झालेत. अशा पद्धतीने मोठे घटना आज महाराष्ट्रामध्ये घडत आहेत, तर राजकारणी लोकांचे मोठे नेत्यांचे कार्यकर्ते अशी घटना घडत असताना राजकीय लोक झोपा काढत का, असा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि तालुक्या लेवलला मोठ्या प्रमाणामध्ये संघटित होऊन यांच्यावर जे अन्याय होत आहे त्याच्यासाठी न्याय मिळवून देण्यासाठी या ठिकाणी निवेदनाद्वारे प्रत्येक वेळेस मागणी करण्यात येते. आज काय सांगणार आपण, कशा पद्धतीने हे मारहाण झाली आणि त्याच्यासाठी काय केलं पाहिजे शासनाने?
काल लातूर येथे कृषी मंत्र्यांनी जो काल विधानभवनामध्ये या ठिकाणी वेगवेगळे विषय जे चालत असतात, त्या ठिकाणी आमदार ज्याच्या त्याच्या विभागाचे प्रश्न मांडत असतात, ते प्रश्न मांडत असताना देखील या ठिकाणी कृषी मंत्री जे आहेत कोकाटे, ते त्या ठिकाणी मोबाईलवर जंगली रम्मी खेळल्याचं असं दिसून आलं. त्यामुळं या ठिकाणी विजय घाडगे जे अखिल भारतीय छावाचे विद्यार्थी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष आहेत, हे लातूरमध्ये त्यांचे राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे प्रदेशाध्यक्ष हे लातूरमध्ये आले असताना त्या ठिकाणी त्यांना निवेदन देण्यासाठी गेले होते की अशा पद्धतीनं कृषी मंत्र्यांचं अशा पद्धतीने वागणूक ही अत्यंत निंदनीय आहे, शेतकऱ्यांच्या विघातक आहे, सरकारचं विघातक अशा पद्धतीचं हे दृश्य या ठिकाणी कोकाटेंनी दाखवले. त्याच्याबद्दल तुमचं म्हणणं काय आणि हे कोकाटेंना या ठिकाणी लवकरात लवकर मंत्रिपदावरून काढून टाकावं अशा पद्धतीचं निवेदन त्या ठिकाणी दिलं. त्या ठिकाणी सुनील तटकरे यांनी ते निवेदन स्वीकारलं आणि तुमच्या भावना आमच्यापर्यंत पोहोचल्या, आम्ही वरिष्ठापर्यंत पोहोचू असं त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये बोलणं झालं. पण मी कुठं बहादर काम केलं की काय, मी कुठं मोठा पराक्रम केला काय असं दाखवण्याचं काम त्यांच्याच युवक आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष चव्हाण यांनी लगेच घडून आणलं की त्या घाडगे यांना या ठिकाणी मारहाण केली की तू आमच्या कृषी मंत्र्यावर अशा पद्धतीचा आरोप कशामुळं करू शकतोस, काय नाही, म्हणून अशा पद्धतीनं त्या ठिकाणी मारहाण केली. या मारहाणीचा निषेधार्थ या ठिकाणी आम्ही उपजिल्हाधिकारी कार्यालय देगलूर या ठिकाणी सर्व संघटना सकळ मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी आम्ही जमलेले आहोत आणि या ठिकाणी प्रशासनाला आम्ही निवेदन दिलेलं आहे. पण हे वारंवार का होत आहे हेही आपल्या कार्यकर्त्यांनी आणि शेतकऱ्यांनी आणि बहुजन चळवळीतल्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की कुठंतरी आपली लिटमस टेस्ट घेतल्या चालू आहे, दरवेळेस लिटमस टेस्ट घेणं चालू आहे की बाबा आपण झोपलेले आहोत की जागे आहोत. म्हणजे तुम्ही जर रस्त्यावर आले तर आम्ही तुमचे पाय तोडू, तुम्ही जर आम्हाला उद्धट वागणूक या ठिकाणी प्रश्न विचारले तर आम्ही तुमचे डोळे काढू. जसं मनूच्या कायद्यामध्ये होतं की उलट बोललं, प्रश्न विचारला तर जीभ छाटायची आणि डोळे काढून बघितलं तर डोळे काढायचे, अशा पद्धतीच्या मनूच्या कायद्यामध्ये त्या ठिकाणी कायदे आहेत मनूचे, तशा पद्धतीनं हे सरकार करू पाहत आहे काय असं आम्हाला या ठिकाणी निदर्शनास यायला लागलेलं आहे. म्हणजे मनुष्य सरकार आणायचं आहे का सरकारला, असं आमचं या ठिकाणी म्हणणं आहे. पण आम्ही कदापि हे सहन करणार नाही आणि कदापि जरी सरकारनं ठरवलेलं असेल की अशा पद्धतीचा कायदा आम्ही आणू म्हणून, पण ते आम्ही बहुजन समाजातील चळवळीतले कार्यकर्ते आम्ही यांचा हा डाव हाणून पाडू म्हणजे हाणून पाडू, एवढं या ठिकाणी सांगतो.
सांगणार, अशा पद्धतीने जेव्हा घटना घडते त्या घटनेचे जे आरोपी असतात त्यांच्यावर कारवाई तात्काळ का होत नाही?
निश्चितपणानं काल झालेला हा हल्ला हा मला वाटतं की आमच्या एका विजयकुमार गाडगे पाटलावर झालेला हल्ला नाही, हा खरं तर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या मुलावर झालेला हा हल्ला आहे खरं म्हणजे. आणि या सरकारचं कामच सध्या हे सुरू आहे की बाबा कुठंतरी दडपशाही करून दाबण्याचं काम सुरू आहे, मारण्याचं काम सुरू आहे. परवा ह्याचं प्रकरण झालं, काटेचं प्रकरण झालं, कालचं आमच्या विजयभावावर हल्ला झाला. खरं म्हणजे कारवाईचं तर काही सोडाच, पण त्यांना पाठीशी घालण्याचं काम हे सरकार करत आहे आणि निश्चितपणाने याचे फळ त्यांना भोगावे लागतील. आणि मी अखिल भारतीय छावा तालुका अध्यक्ष या नात्याने आज सांगतो तुम्हाला की बाबा अजितदादांना जर शेतकऱ्यांच्या मुलांची मतांची गरज असेल तर त्या सूरज चव्हाणचा तातडीनं राजीनामा घ्यावा, त्याला पक्षातून हकालपट्टी करण्यात यावी. खरं म्हणजे आम्ही मानू की बाबा तुम्ही खरंच शेतकरी पुत्रांचा ऐकता असं आम्हाला वाटेल. आणि त्या सूरज चव्हाणनं कदाचित विसरलाय छावाचा इतिहास, त्यानं छावाचा इतिहास एकदा त्यानं वाचून पाहावा, मागे पलटून पाहावा की छावाचे कार्यकर्ते, छावाचे मुलं काय करू शकतात हे निश्चितपणाने येणाऱ्या काळात त्याला कळेल. कायद्याने जरी त्याला कायदेशीर शिक्षा नाही झाली तरी निश्चितपणानं शेतकरी पुत्र म्हणून सांगतो, छावा संघटनेचा एक तालुका अध्यक्ष म्हणून मी जबाबदारीनं बोलतोय की निश्चितपणानं त्याला करारा जवाब मिलेगा. छावा स्टाईलनं त्याला लवकरात लवकर उत्तर मिळेल म्हणजे मिळेलच, तुम्ही बघत राहा. आणि शासनानं, फडणवीसांना माझी विनंती आहे की छावा स्टाईलनं आम्ही करण्याच्या अगोदर तुम्ही जर केलात तर निश्चितपणानं ते चांगलं होईल, की आमचं तेवढं वजन कमी होईल. निश्चितपणानं त्याला करारा जवाब मिळेल म्हणजे मिळेलच.
सर्वप्रथम या दोन जे भ्याड हल्ले झालेले आहेत, सन्माननीय आमचे प्रदेशाध्यक्ष संभाजी ब्रिगेडचे प्रवीणदादा गायकवाड, जो काटे नावाचा व हरामखोर RSSचा आणि BJPचा पदाधिकारी, त्यानं सुद्धा काळं फासलं आमच्या प्रवीणदादाला. म्हणजे सर्व समविचारी संघटनेचे जे लोक आहेत, म्हणायचं माझा उद्देश असा आहे की छावा असेल, संभाजी ब्रिगेड असेल आणि किंवा आंबेडकरी याच्यानंतर जे नंबर लागेल ते कोणाचा आंबेडकरी चळवळीचा लागेल काय, हा मला असं RSSला किंवा त्या BJPला करायचं आहे. मला काय म्हणायचं आहे की या शेतकऱ्याच्या पोरानं फक्त जाऊन तुम्हाला निवेदनानं, लोकशाहीच्या मार्गाने निवेदनं देऊन पत्त्याचा डाव जो खेळत असतो तो आपला राज्याचा कृषी मंत्री त्या ऑनलाईन द्वारे रम्मी जंगल खेळत असतो. तर फक्त तो निवेदन लातूर ठिकाणी देत असताना मग त्यांच्या प्रदेश अध्यक्षांना देत असताना मग झाल्याच्या नंतर सर्व सन्माननीय प्रदेशाध्यक्ष अजितदादा गटाचे सुनीलजी तटकरे साहेब यांनी निवांतपणे निवेदन घेतात, त्यांच्यासोबत बनसोडे साहेब आहेत.
घेतात. घेतल्याच्या नंतर हे हरामखोर जो चव्हाण नावाचा जो प्रदेशाध्यक्ष आहे युवकाचा, राष्ट्रवादीचा, अजितदादा गटाचा, त्याला माझं सांगणं आहे, तुला छावेकरी सोडणार नाही. हे छावा आहे. आज तुम्ही कोणाचं ऐकत आहात? म्हणजे तुम्ही महायुतीतल्या सर्व घटक पक्षाचे कोणी असो त्या ठिकाणी, BJP असेल, शिंदे शिवसेना असेल किंवा अजितदादा पवारचे असेल, पहिला BJPचा झाला हल्ला, नंतर अजितदादाचा झाला, नंतर आता शिंदे गटाचा आहे काय असं आम्हाला वाटतंय. आणि हे खेळ जे कळतंय, जे RSS संघटना आहे BJP, हे यांचं चालवते काय हे आम्हाला शेतकऱ्यांना प्रश्न पडतोय.
प्रवीणदादा गायकवाडला जे हल्ला झाला होता त्याच्या निषेधामध्ये जेव्हा निवेदन देण्यात आले, चौकडं आंदोलन करण्यात आले, त्याच्यानंतर बावनकुळे साहेबांनी असं सांगितलं की त्या व्यक्तीसोबत आमचा काही संबंध नाही, त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येईल असं त्यांनी म्हटलं.
हां, सगळ्यात महत्त्वा बरोबर आहे मुद्दा तुमचा. बावनकुळे साहेब म्हणतात, त्यांचे व्हिडिओ आहेत, त्यांच्यासोबत सर्व आहेत, आणि सुनील तटकरे साहेब सुद्धा म्हणतात की या हल्ल्याचा जे काही हल्ला झाला आहे घाडगे पाटलावर, अखिल भारतीय छावा संघटनेचे विद्यार्थीचे प्रदेशाध्यक्ष घाडगे साहेबावर जो हल्ला झालाय, मी त्याचा निषेध करतो आणि योग्य ती कारवाई कराईल. यांनी काय करू लागलेत, अगोदर मारू लागलेत, अगोदर सर्व आपल्या या सत्तेचा माज आपल्या ह्याच्यावर, हातावर, तोंडावर, सर्वावर आणू लागलेत आणि मग नंतर माफी मागू लागलेत. आणि हा सूरज चव्हाण सुद्धा आज सकाळी, आज मी फेसबुकलाच्या माध्यमातून पाहिलो की सूरज चव्हाण सुद्धा माफी मागितलाय. मी दिलगिरी व्यक्त करतो माझ्या आमचे सहकारी विजय घाडगेजी यांना मी जाऊन आणि भेटतो. अरे भेटून अगोदर मारलास, बुक्क्या करलास, तुला जसं ते बॉक्सिंग मध्ये राहते तसं त्या कोपरानं सुद्धा मारू लागला. ही हाडं फिडं आमच्या शेतकरी पुत्र आमचा विजय भाऊ घाडगे यांचं भाजून गेलेलं आहे, तुम्ही बघा. आणि या प्रसार माध्यमातून आम्हाला हे कळालं. आज आम्ही लातूरला जाणार होतो, पण आज लातूर बंद आहे, म्हणून आज या प्रशासनानं लोकशाहीच्या मार्गानं लोक प्रशासनाला निवेदन द्यावं म्हणून आम्ही या देगलूर उपविभागीय कार्यालय यासाठी सर्व समविचारी संघटनेचे बांधव आम्ही जमून उपजिल्हाधिकारी कार्यालयाला निवेदन दिलो.
कालची जी घटना झाली अत्यंत निंदनीय आहे. जे लोकशाहीचे रक्षक आहेत आणि तेच जर भूमिपुत्रांना, शेतकरी पुत्रांना जर त्यांचा आवाज दाबण्याचं काम करत असतील तर येणाऱ्या काळामध्ये ज्यांनी लोकशाही आम्ही जिवंत ठेवू असं बोलायला लागले, एका हातात संविधान घेऊन, आम्हाला त्यांच्याप्रती, त्यांच्या कामाप्रती आम्हाला शंका येते. आता संकेत पाटील बोलल्याप्रमाणे एका हातामध्ये संविधान घेऊन दुसऱ्या हातानं मनुस्मृतीचे कायदे लागू करत आहेत की काय, हे असे महाराष्ट्रामध्ये पुरोगामी जो आमचा महाराष्ट्र आहे, जी संतांची भूमी आहे, जी महापुरुषांची भूमी आहे, या भूमीमध्ये एक वेगळ्या पद्धतीची विचारधारा आता आपल्याला दिसते आहे. आणि म्हणून एका ओळीमध्ये जर माझं मनोगत या ठिकाणी सांगायचं झालं तर शेतकऱ्यांच्या पायामध्ये मोडू लागले काटे, शेतकऱ्यांच्या पायांमध्ये मोडू लागले काटे आणि भर सभागृहांमध्ये रम्मी खेळत आहेत कोकाटे, भर सभागृहांमध्ये रम्मी खेळत आहेत कोकाटे.
मी आधी जे घटना
देवेंद्र फडणवीस यांना कधी घालणार तुम्ही येसन काटे? तर हे असं आम्हाला सांगायचं आहे. तुम्ही सभागृहाचे प्रमुख आहात आणि आता तुम्हीच महाराष्ट्राच्या जनतेला सांगत आहात की आमचे आमदार आता मस्तावलेत आणि खऱ्या अर्थानं मस्तावलेल्या सांडांना खाली आणण्याचं काम ही जनता करेल. आणि अशा पद्धतीनं जर लढणाऱ्या कार्यकर्त्यावर, जो शेतकऱ्यांचा भूमिपुत्र आहे, मजुरांचा आहे, लढणाऱ्या कार्यकर्त्यावर जर तुम्ही गुंडाच्या मार्फत सत्ता हातात घेऊन त्यांचा आवाज जर दाबत असाल तर येणाऱ्या काळांमध्ये जनता तुम्हाला माफ करणार नाही. एवढंच या घटनेचा निषेध करत असताना सांगतोय. धन्यवाद.
हल्ल्याचा जाहीर निषेध करतो. ज्या या हरामखोर सूरज चव्हाण शेतकरी नेते विजय भैया घाडगे यांच्यावर जो झुंडशाहीचा हल्ला केला आहे त्याची अगोदर त्या पक्षातून बडतर्फ करावं, त्याच्यावर जे योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावं. जर ती शासनानं लवकरात लवकर जर कायदेशीर कारवाई केली नसेल तर त्या हरामखोराला छावा स्टाईलनं लवकरच उत्तर देण्यात येईल. आणि जर शासनानं हे असंच जर आम्ही बोलतोय ते ऐकतात सोडून दिलं तर लवकरच महाराष्ट्रभर छावा हे उग्र आंदोलन करण्यात येईल.
राष्ट्रवादी <clears throat> Ajit Pawar पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब आणि उदगीरचे आमदार बनसोडे साहेब हे या ठिकाणी आले होते त्यांच्या पक्षाच्या कार्यक्रमानिमित्त. आणि त्या ठिकाणी एक आमचा शेतकरी पुत्र छावा संघटनेचा युवक प्रदेशाध्यक्ष सुनीलजी घाटगे साहेब या ठिकाणी या राज्याचे कृषी मंत्री कोकाटे हे विधानसभेमध्ये रमी खेळत असतानाचा व्हिडिओ या ठिकाणी व्हायरल झाला होता आणि त्याचा कृषी मंत्री या ठिकाणी लाभलेला आहे. त्याचं ते त्या कृषी मंत्र्याला बडतर्फ करावं, याच्यामधून आमदारकी त्यांची रद्द करण्यात यावी म्हणून संविधानिक पद्धतीने त्या ठिकाणी सुनील तटकरे यांना सुनील घाटगे यांनी या संविधानिक पद्धतीने त्या ठिकाणी निवेदन दिलं. निवेदन दिल्यानंतर सुनील तटकरे साहेबांनी त्या ठिकाणी पद्धतशीर त्यांचं सगळं ऐकून घेतलं. ऐकून घेतल्यानंतर त्याच्यावर कारवाई करण्यात यावी आणि करण्यात येईल आणि वरिष्ठापर्यंत हे पोहोचण्यात येईल असं म्हटलं. आणि म्हटल्या म्हटल्या बाहेर गेल्यानंतर पत्रकार परिषद घेत असताना सुनील घाटगेवर या राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष जो सुनील चव्हाण आहे तो आणि त्यांच्या 15 साथीदारांनी त्या ठिकाणी त्याच्यावर हल्ला करून त्याने घायल करण्याचं काम करत आहे. हा एकीकडे म्हणायचं की हे शेतकऱ्यांचं सरकार आहे आणि शेतकऱ्यांचं सरकार म्हटल्यानंतर एक आमदार आकाशवाणी येथे आमदार निवास येथील कॅन्टीनमध्ये मारामारी करतो लुंगीवर आणि बन्यानीवर, आणि दुसरा आमदार विधानसभेच्या आवारामध्ये आई बहिणीवरती या ठिकाणी भाषा करतो आणि तिसरा आमदार विधानसभेमध्ये रमी खेळत असतो. शेतकऱ्यांची या ठिकाणी आत्महत्या होत असताना या ठिकाणी त्यांचे चाळे, ह्या मंत्र्यांचे चाळे या ठिकाणी चालू आहेत आणि यांच्यासमोर जर कोणी अन्याय होत असेल, डोळ्यात देखत होत असेल तर या ठिकाणी अन्यायाविरुद्ध वाचा फोडणे आणि निवेदनामार्फत संवैधानिक पद्धतीने निवेदन देत असताना शेतकऱ्यांच्या पुत्रावरती जर हल्ला होत असेल तर हे सरकार आहे तरी कोणाचं? काय रमी खेळणाऱ्याचं आहे, काय अर्वाच्य भाषा करणारे ते आमदाराचं आहे, मारसोप करणारे आमदाराचं आहे, काय शेतकरी पुत्राचा आहे, काय शेतकऱ्यांचा आहे? हेच या ठिकाणचा मोठा प्रश्न आहे. जर त्यांना त्या सूरज चव्हाणला या ठिकाणी जर अटक होत नसेल आणि या ठिकाणी त्यांना पक्षातून जर हकालपट्टी होत नसेल तर छावा ही छावाचा इतिहास आहे. जर शब्दानं जर कोणी ऐकत नसेल तर हातात दंडुके घेण्याचं काम स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटील या ठिकाणी सर्व छाव्याने दिले आहेत. आम्ही सर्व वेगवेगळ्या संघटना असो, वेगवेगळ्या पक्षात असो, पण आमचा मूळ हा छावा आहे. यावेळेस का होईना महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा छावाची ताकद या महाराष्ट्रात दाखवली गेली पाहिजे, तर आणि तरच या ठिकाणी शेतकऱ्यांच्या पुत्राला आणि शेतकऱ्यांना योग्य न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही.